वैभवी, ए बाळा वैभवी, <laughs> अगं म्या लय खुश झालो, लय खुश. वैभवी, तुला खरं सांगू, अगं म्या काल माझं मन लय भरून आलं. <laughs> सगळ्या स्वर्गामध्ये माझं अभिनंदन. बाळासाहेब ठाकरेंनी माझं अभिनंदन केलं, विलासराव देशमुखांनी माझं अभिनंदन केलं, RR पाटलांनी माझं अभिनंदन केलं, गोपीनाथराव मुंडे साहेबांनी अभिनंदन केलं, प्रमोद महाजन साहेबांनी अभिनंदन केलं. समदे जण म्हणाले, अरे संतोष काय भाग्यवान आहे हा राव तू म्हणला. अरे वो तुझी वैभवी 12वीत 85% पास झाली. आ बाबा बाबा बा. वैभवी, खरं सांगू लेकरा, अग माझ्या हत्येनं अख्खं महाराष्ट्र हळहळलं ग माय. आणि तू माझ्यासाठी गावोगावी मला न्याय मिळावा म्हणून मोर्चात फिरलीस. लेकरा, तुला अभ्यासाला वेळ बी मिळाला नाही. हे बघ, तरी बी तू बहादर आहेस. <laughs> अगं तू संतोष देशमुखची लेक आहे वैभवी. हा, गाजणार तू, तू मोठीच होणार. हो, आणि काय सांगायचं वैभवी, काल तर तुला सुप्रियाताई सुळेचा फोन, एकनाथराव शिंदे साहेबाचा फोन, देवेंद्र फडणवीस साहेबाचा फोन. वा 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 वा, तुझा लय रुबाब वाढलाय वैभवी. <laughs> पण वैभवी, म्या खरं सांगू, हे बघ, व्हायचंय ते झालं. आता तू परिवाराला सांभाळलं पाहिजे. तुझ्या भावाला अजून शिकवून मोठा डॉक्टर करायचं त्याला, डॉक्टर. हा, तू मोठा अधिकारी व्हायचं बघ. माझं स्वप्न आहे, तू मोठा अधिकारी व्हायचं. अगं तुला मदत करायला अख्खा महाराष्ट्र पडलाय. अख्खा मराठा समाजच नाही, अख्खा महाराष्ट्रातली 13-14 करोड जनता तुझ्या पाठीशी उभी आहे. आणि तू म्हणतीस ना, सुप्रियाताईला काय म्हणलीस, कशाची पेढे ताई, आपला आनंदच गेला. पण हे बघ वैभवी, तू काय काळजी करू नको. अगं म्या जरी शरीर रूपान नसलो ना, माझा आत्मा अजून बी मस्साजोगमध्ये आपल्या सगळ्या लोकांबरोबर आहे. होय, अगं रात्रंदिवस माझं लक्ष आहे तुझ्याकडे की माझं परिवार कसा आहे, माझे लेकरं कशी आहेत. अगं हे बघ, लक्षात ठेव, 13 करोड जनता तुझ्या माग आहे, ती सगळी संतोष देशमुख आहे. आणि न्याय म्हणतेस ना, अगं न्याय मिळणार. न्याय मिळाल्या दिवशी पेढे वाटायचे. आलं का लक्षात? हा, पण एक सांगतो वैभवी, खचायचं नाही, असं ताट मानानं धीरानं सामोरं जायचं. अगं गर्व आहे मला तुझा. हा, कारण 85% गुण. आणि हे बघ, तुझ्या पाठीशी माझा भाऊ धनंजय खंबीरपणे उभा आहे. आता धनंजय बद्दल लोक वावड्या उठू लागलेत, कोणी काय बी बोलू लागलेत की म्हण धनंजय देशमुख धनंजय मुंडेला मॅनेज झाला, कुणा मार्फत झाला म्हण, आणि म्हण सुरेश धस सोबत मीटिंग झाली, काय काय ठरलं. पण धनंजय, धनू, ह धनू, अरे उठ जरा, खडबडून जागा हो. हे बघ, या आपल्याला न्याय मिळणे म्हणून लई लोक प्रयत्न करू लागले, तुझे कान भरतील, पण एक लक्षात ठेव, तुला शपथ आहे माझी, मला न्याय मिळेपर्यंत मागं हटू नको बाबा. कुणी काही बी म्हणू, कुणी मॅनेज झालं म्हणलं, कुणी म्हणलं पैसे दिले सन धनंजय देशमुखला, मॅनेज केलं धनंजय मुंडेनं. नाही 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 नाही, मला नाही वाटत की माझा धनुभाऊ असा करल म्हणून. हा, आता जरांगे साहेबाची काय गैरसमज झालाय. हे बघ धनू, जरा जरांगे साहेबाच्या जवळ बस, त्यांची बी तब्येत बरोबर नाही. अरे माझं हत्याचं प्रकरण उचललं जरांगे साहेबांनी. हा, म्हणून जरांगे साहेबांनी एकदा बोलून त्यांच्या मनात धस साहेबांबद्दल, तुझ्याबद्दल झालेला गैरसमज निघाला पाहिजे बरं का, तरच आपल्याला न्याय मिळतो. आणि खरं सांगू धनू, मला तुझा अभिमान आहे. माझ्या लेकीला असं तिच्या पाठीशी उभं राहा बरं का धनू, आणि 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 तिला मोठं करायचं, शिकवायचं बरं का धनू, शाबास. आता काय बोलायचं फडणवीस साहेब, हा माझी लेक राव, काय बोलायचं, माझी लेक 85% गुण घेऊन पास झाली. हो, मी आज जर असलो असतो ना, 90च्या पुढेच गाडा हाणला असता. फडणवीस साहेब, पण आमचा तुमच्यावर विश्वास आहे. तुम्ही एक बोलल्यात आम्हाला की एक्काला बी सोडणार नाही, पण आम्हाला असं वाटलं फडणवीस साहेब, दाल में कुछ काला चल रहा है, <laughs> कुछ तो गडबड चल रहा है. तुम्ही सह आरोपीला अजून कसं मोकळं सोडले?
हे लई लई डेंजर आहे बाबा कार्यक्रम. पण खरं सांगू फडणवीस साहेब, आमचा तुमच्यावर विश्वास आहे. तुम्ही मुख्यमंत्री हाव, तुम्ही गृहमंत्री हाव, मग मला सांगा, धनंजय देशमुखला न्याय द्यायला पाहिजे, संतोष देशमुखला न्यायला पाहिजे द्यायला पाहिजे, वैभवी देशमुखला नाव द्यायला पाहिजे का नाही? मग कृष्णा आंधळे का सापडत नाही? अहो, तुमच्याकडे एवढं राफेलन बिफेलन सगळं, तुम्ही पाकिस्तानमध्ये जाऊन युद्ध करू, तुम्हाला कृष्णा आंधळे सापडत नाही राव. इथं थोडं दाल में कुछ काला नजर आ रहा है. पण फडणवीस साहेब, आमचा तुमच्यावर विश्वास आहे. तुम्ही कनी मनानं लय हळवे हाव, तुम्ही निष्कलंक हाव, तुम्ही चारित्र्य संपन्न हाव. तुमच्या बाबतीत कुणाच्या बी मनात राग नाही. तुम्हाला बी त्रास देण्याचा समदे प्रयत्न करतील. हो, काल स्वर्गामध्ये बाळासाहेब ठाकरे तुमची स्तुती करू लागते राव, विलासराव तुमची स्तुती करू लागते, RR Patil तुमची स्तुती करू लागते, गोपीनाथराव तर म्हणले खरं महाराष्ट्राला पुढे घेऊन जाणार देवेंद्र. हा, पण खरं सांगू, मला न्याय द्या बाबा देवेंद्र, काही बी करा. हा, ताई ताई, राम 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 ताई, लय मन भरून आलं बाबा काल ताई. अरे काय राव तुम्ही आमच्या गरीबाला डायरेक्ट सुप्रिया ताईचा फोन धनंजयच्या मोबाईलवर. हा बाबा बाबा, आणि काय म्हणल्या माझ्या वैभवीला, काय वैभवी, ओ पैसे पेढे कुठे आहेत? <laughs> सुप्रिया ताई, आमच्या नशिबात पेढा खायचा नव्हता नशिबात. म्या जर असलो असतो ना, अहो काय सांगू, अख्खं गावासनी पोत्यासनी पेढ वाटलं असतं. पण माझ्या लेकरानं काल पेढा नाही खाल्ला, ना दाद दिला कोणाला. कारण ती म्हणली आमचा आनंदच हिरावून गेलाय, आमच्या घरावर आलेलं दुःख आम्हाला न्याय जेव्हा मिळेल ना तेव्हाच जाणार आहे. तुम्ही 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 मला शब्द दिलाय माझ्या माईला, माझ्या बायकोला की तुम्हाला मी न्याय देणार. सुप्रियाताई, आम्हाला अजून बी भीती वाटते, कुठं मुख्य सूत्रधार सुटतील की, कुठं मुख्य सूत्रधार बाहेर येतील की, आणि पुन्हा हो या बीड जिल्ह्याला धुमाकूळ घालतील की काय, असंच वाटलं सुप्रियाताई. पण सुप्रियाताई, आता कुणावर विश्वास ठेवावं, कुणावर ठेवणे ही बी कळणं गेले. आता लोक उठून आलेत की म्हण देशमुख परिवार मुंडेला मॅनेज झाला. हा, अहो मला सांगा असं कसं शक्य आहे? हा, पण खरं सांगू, आमचा पंकजाताई मुंडेवर बी राग नाही, धनंजय मुंडेवर बी राग नाही. आमचं एकच मत आहे की प्रवृत्ती, ती जी वाईट प्रवृत्तीवर आमचा राग आहे, म्हणून तुम्ही सगळ्यांनी मिळून आम्हाला न्याय द्यायला पाहिजे. बरोबर आहे का नाही? सुप्रियाताई राम राम बर का. पण सुप्रियाताई, मला तुमचा आभार मानायचं. एवढ्या तुम्ही कामातून काय फोन लावला आमच्या वैभवीला, मुठभर मांस आलं की राव. हो, एकनाथ शिंदे साहेब राम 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 राम. शिंदे साहेब, काय राव, तुम्ही माझ्या परिवाराला घर बांधून देऊ लागली म्हण शिवसेना. वा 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 वा. शिंदे साहेब, तुमचं ऋण कसं फेडावं बरं? आता काल म्या बघितलं शिंदे साहेब, नाना पाटेकरनं तुमची तारीफ केली. हा हा शिंदे साहेब, अहो स्वर्गात चर्चा सुरू झाली. ती म्हणले खरं पांढऱ्या कपडे घातल्याला शोभत फक्त एकनाथ शिंदे साहेबाला, एक डाग नाही. हा, पण शिंदे साहेब, आमचं तुम्हाला एकच मत आहे, काही बी करून तुम्ही तुमचं उपमुख्यमंत्री पद वापरून त्या गुन्हेगारांना सजापर्यंत पोचवा. त्या सह आरोपीला तुम्ही मोकळं का सोडले? मला अजून बी कळलं गेले शिंदे साहेब. लोक रोज म्हणले की दाल में कुछ काला है संतोष, दाल में कुछ काला है संतोष. पण आता मला कळलं गेले शिंदे साहेब, माझं एकच मत आहे तुम्हाला, हात जोडी विनंती, तुम्ही आम्हाला घर देताल, पैसा देताल, लेकराचे शिक्षण करताल, तिला मोठा अधिकारी करताल, सगळं करताल, पण खरे आरोपी काय होणार? हा, ज्यांनी कट रचला. अहो मारणाऱ्यांना काय बोलून डोकं सरकलं ते तरण पांडपोर मारलं त्यांनी, पण त्यांचं डोकं भडकिवलं कुणी? याला कसं मोकळं सोडता? शिंदे साहेब, अख्खा महाराष्ट्र 13 करोड 14 करोड जनतेच्या तुमच्याकडून अपेक्षा आहेत. आणि सगळेजण म्हणतात, अहो संतोष देशमुखचं नाव अमेरिका लंडन पर्यंत गेलं. हा, तिथं माझे फोटो. <laughs> काल तिथून मला फोन, शिंदे साहेब खरं सांगतो, मायच्या खरं सांगतो, मला तिथून फोन. और बघ म्हणले संतोष, तुझी वैभवी 85% पास झाली 12वी. शिंदे साहेब, तुमचे बी लई लई आभार मानतो बघा मी, तुमचे लई लई आभार मानतो मी. तुम्ही परिवाराला आमच्या आधार दिला. अहो तुमचं लक्ष आहे आमच्या परिवाराकडे. काल तुम्ही वैभवीला फोन करून विचारलं, काय बेटा, काय कमी जास्त सांग, अभ्यास कर, मोठी हो, शिवसेना तुझ्या मागं आहे. हा खरा बाळासाहेब ठाकरेचा आदर्श तुम्ही पुढेच नेऊ लागला बघा. शिंदे साहेब, तुम्हाला बी सलाम. आणि शिंदे साहेब, तुम्हाला बी माझी एक हात जोडून विनंती आहे, मला न्याय मिळणार आहे का हो? आता बघा त्या वाल्मिक कराडनं, विष्णू चाटेनं म्हणे आमच्यावरचे आरोप काढून घ्या आणि आम्हाला मुक्त करा म्हणून अर्ज दिलाय. हा, आता 7 तारखेला बघू उज्ज्वल निकम साहेब काय करते. लोक उज्ज्वल निकम साहेबाबद्दल बी शंका घेऊ लागले, का घेऊ लागलेत की काय नाही की, पण सगळे म्हणू लागले दाल में कुछ काला है.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.